उद्या वाशी पोलीस ठाण्यात लिंगदेवकरांचा आक्रोश मोर्चा. रबाळा पोलीस ठाण्यात कार्यरत असणारे सोमनाथ फापाळे गेली 15 दिवसापासून बेपत्ता असतानाही वाशी पोलिसांचा तपास धीम्या गतीने. नातेवाईकांचा उद्या वाशी पोलीस ठाण्यात आक्रोश मोर्चा. अकोले तालुक्यातील लिंगदेव येथील सोमनाथ फापाळे गेली 2 आठवड्यापासून बेपत्ता आहे. घटनेला 2 आठवडे उलटूनही अजूनही पोलिसांना फापाळे यांचा शोध लागत नाही. मग जर पोलिसांनाच पोलीस ठाण्यात न्याय मिळत नसेल तर सामान्य नागरिकांना न्याय कधी मिळणार, अशी खळबळजनक प्रतिक्रिया आता नातेवाईक करत आहे. उद्या वाशी पोलीस ठाण्यासमोर लिंगदेव ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवार मोर्चा काढणार असून 2 दिवसात तपास लागला नाही तर आम्ही लिंगदेवकर वाशी पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषण करू, असा सनसनीत इशारा सोमनाथ फापाळे यांच्या नातेवाईकांनी दिला आहे.
स्टार्ट. नमस्कार, मी प्रभाकर सीताराम फापाळे, लिंगदेव ग्रामपंचायत माजी सरपंच, अकोले तालुका शिवसेनेचा उपाध्यक्ष. आमच्या गावचे आमचे बंधू श्री काशीनाथ केरू फापाळे यांचे चिरंजीव सोमनाथ काशीनाथ फापाळे हे 10 वर्षापूर्वी पोलीस सेवेमध्ये रुजू झाले आणि ते आता वाशी या ठिकाणी, फॅन बंद करे, वाशी या ठिकाणी रबाळे पोलीस स्टेशनला ड्युटी बजावत असताना दिनांक 4/9/2025 रोजी ते ड्युटीवर गेले आणि परत घरी आलेच नाही. अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी तो आमचा मुलगा पुतण्या ड्युटीवर असताना गायब झाला. एक कर्तृत्ववान मुलगा, आमच्या बंधूला एकच मुलगा तो, आणि असा तो कर्तृत्ववान मुलगा आईवडिलांच्या पासून दूर गेला आणि तो गायब झाला. घरी पाखरासारखी आईवडील वाट बघतायत, पण प्रशासन एवढं ढिम्म आहे की त्या प्रशासनाने आज जवळजवळ 15 दिवस होतील त्या मुलाचा तपास नाही. त्या ठिकाणी जी काही त्याचे लोकेशन भेटले त्या ठिकाणी आमच्या गावचे आमचे नातेवाईक, त्याचे मित्रपरिवार जाऊन त्यांनी जो काही शोध लावला तेवढाच, ती सर्व लोकेशन आम्ही पोलिसांना दिली, परंतु स्वतःहून पोलिसांनी कुठल्याही प्रकारचं शोध घेतलेला नाही असा आमचा स्पष्ट आरोप आहे. कारण त्यांनी आम्हाला अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची माहिती दिलेली नाही. आणि म्हणून माझ्यासारख्याला असं वाटतं एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून की बुवा हे प्रशासन करतंय का, पोलीस डिपार्टमेंट करतंय काय, की जो लोकांची सेवा रक्षण करतोय तोच बेपत्ता आणि त्याचीच शोध पोलिसांना लागत नाही. मग हे पोलीस प्रशासन लोकांची काय सेवा करणार, लोकांना काय न्याय देणार, अशी भूमिका या ठिकाणी आहे. आज 15 दिवस झाले त्याच्या आईवडिलांनी अन्नाचा कण पोटामध्ये नाही, ते अगदी पडून आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही आता आमचा सुद्धा त्याचा अंत झालेला आहे. आणि म्हणून आम्ही आता त्याच्या आईवडिलांना घेऊन आमचे ग्रामस्थ वाशी पोलीस स्टेशनला उद्या ठीक 12 वाजता आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि आम्ही त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनला याचा जाब विचारणार आहोत. एकतर आमचा मुलगा आम्हाला द्या, कुठल्याही परिस्थितीत त्याचा शोध लावा, अशी आमची नम्रपणाची मागणी राहणार आहे. अन्यथा अतिशय तीव्र स्वरूप त्या गोष्टीला येईल. म्हणून या ठिकाणच्या प्रशासनाला आम्ही विनंती करतो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना विनंती करतो, यांनी आमच्या मुलाचा शोध लावून मुलगा आमच्या ताब्यात द्यावा, एवढीच आग्रहाची विनंती. धन्यवाद.